प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची पांजरवाडी charcha baithak श्री माननीय आनंदरावजी सोनवानी यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू कैवारी महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष विक्रमजी गजघाटे यांना माझा नमस्कार. बैठकीला लाभलेले ठाकरे काकाजी, वाडीवासनी भाऊ, महिन भाऊ, ज्येष्ठ सेवक सेविकीना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, एक मी तुम्हाला थोडक्यात <clears throat> उदाहरण सांगतो. सेवकाची मुलगी कसं ध्येयवादी असावी. अगर तिचं तिचं ध्येय मजबूत जर राहिलं तर तिचं काहीच नाही होत, तिच्या केसाला का मासाला सुद्धा धक्का लागत नाही. पण ते सेवका मुलगी ध्येयवादी पाहिजे. आज म्हणजे एक वर्धा जिल्ह्यातलीच घटना आहे. मुलगी सेवकाची राहते, गरिबाची राहते. ते शाळा शिकत असताना बारावीच्या क्लासमध्ये असताना आता त्या शाळेत जो मास्तर राहते त्याचं लग्न व्हायचं राहते, त्या मास्तरला ते मुलगी पसंत येते आणि तो त्या मुलीला विचारपूस करते, पण ते मुलगी म्हणते नाही, म्हणजे मुलगी त्याला काही हे देत नाही, भाव देत नाही. तर तो मास्तर त्याला असं वाटते का मला या मुलीसोबत लग्न करायचं आहे. तो आपल्या वडिलाला सांगते. त्याचे वडील म्हणजे चांगले कास्तकार राहते, सधन कास्तकार राहते, घरचे चांगले राहते. तो वडिलाला सांगते, वडील त्या मुलीच्या वडिलाकडे जाते का बा माझ्या मुलाला तुमची मुलगी पसंत आहे आणि लग्न करायचं आहे, तुमची इच्छा काय आहे? तो म्हणते माझी लग्न करायची तर सोय नाही आहे, मी यज्ञाचं लग्न करत नाही. तो म्हणते तुम्ही काहीच नका करू, मी पूर्ण खर्च द्यायला तयार आहे, लग्नाचा पूर्ण खर्च द्यायला तयार आहो, भलाही तुमच्या घरी खर्चाला लागत असेल ते सुद्धा द्यायला तयार आहो. तर असा करून तो आईवडिलाचे मन भरवते आणि ते आईवडील असं वाटते का बा मास्तर मुलगा आहे, चांगला स घराणं चांगलं आहे, तो तयार होते. आता ते मुलगी शाळेमधून एक आली आणि तिचे आईवडील तिला सांग सांगतात का बाई मी तुझं आम तुझं लग्न आम्ही ठरवलं. ते मुलगी म्हणते मला शिकायचं होतं आणि मला ना विचारता तुम्ही माझं लग्न का तय ठरवलं, मला तर एक शब्द विचारायला पाहिजे नव्हता. पण ते मुलगी आईवडिलाचा एक मान ठेवून लग्नाला तयार होते. पहा, लग्न होते, ते आपली सासरी नांदायला जाते. त्याच्यानंतर का होते का ते मुलाची जे बहीण राहते ते जराशी त्या म्हणते का तू कोणत्या गरिबाची मुलगी मागितली म्हणजे तू मास्तर असून तुला चांगल्या घरची मुलगी भेटत होती, चांगलं हुंडा, आमच्याकडे हुंडा म्हणते हुंडा, चांगले तुले पैसे सोनं नाणं सर्व भेटत होतं, कार भेटत होती, पण तुला कोणत्या भिकाऱ्याची पोरगी मागितली म्हणते. तर पहा त्या मुलाचं मन भरवते आणि तिला सा म्हणजे ते त्याला सांगते भावाला का आपण हिला मारून टाकू म्हणते. आता ते सेवकाची मुलगी पहा, आता त्यांनी ठरवलं का हिला मारायचं, त्याच्यात सामील राहायचे फक्त सासरा, ननद आणि नवरा, सासू इन्व्हॉल्व नाही राहत. आता असं करता करता काही दिवस निघते आणि मातीचं तो नवरा का करते त्याच्या अंगावर मातीचं तेल टाकते. पहा भगवंत किती आपला दयाळू आहे. आता तो मातीचं तेल टाकते, डब्बीची काडी लावा, तिथल्याच कोणीतरी एक येते घरी, अरे मास्तर मास्तर. आता याले वाटतं का आपली आता फुलपट्टी झाली, आता माहीत होणार, तर तो मास्तर मागच्या दरवाजातून निघून जाते. आता ते पोरगी तो ते पोरगी दरवाजा उघडते कोणाला म्हणून, तो जसा तिच्या मा अंगाचा वास येत होता, म्हणजे बाई म्हणते मातीचा तेलाचा वास येऊन राहिला म्हणते. आजी म्हणते मी सामान काढायसाठी गेली होती म्हणते, तर ते डबकी तिथं होती ते पडली म्हणते, तर ते माझ्या अंगावर सांडलं म्हणते. पहा ते पोरगी सांगत नाही का माझ्या नवऱ्याने टाकलं म्हणून. पहा ते भगवंताचंच नाव घेत राहायचे. तो एक त्याचा प्रयत्न विफल होते. त्याच्यानंतर त्याच गावामध्ये त्यांच्या घरी त्यांच्या घराच्या बाजूला कुठं म्हणजे काहीतरी कार्यक्रम असते, वाढदिवसाचा म्हणा किंवा कायचा बारशाचा, तर ते बाई ज्या घरी कार्यक्रम असते ते बाई त्यांच्या घरी नेवता द्यायला जाते का तुम्हाला सर्वाला जेवायचं आमंत्रण. तर ते का म्हणते तिचे जे सासू सासरे वगैरे, बाई म्हणते तू एक काम कर, तू जेवण करायला नको येशील, आम्ही आमच्यासाठी स्वयंपाक नको करू, तू घरी जेवण करून घेशील. आता यायला काहीतरी कारस्थान करायचं होतं. आता तिथं म्हणजे कसं आपल्या गावखेड्यामध्ये त्याचे फवारणी मारली याची दवाई राहते, तिच्या सासऱ्यानं का केलं का त्या अन्नामध्ये फवारणी मारायची दवाई टाकून दिली आणि हे तिघही जण सासू नवरा आणि सासरा हे जेवण करायला चालले गेले. आता पहा भगवंत तिथंसुद्धा तिला आडवा आला. तर ज्या घरी कार्यक्रम होता त्या घरची बाई तिला गेली हाका मारायला, हे सासू सासरे दिसले ते दिसली नाही. अरे बाई म्हणते मी तुझ्या घरच्या पूर्ण जणाले म्हणते मी जेवण सांगितलं आणि तू का घरी स्वयंपाक करून राही केला म्हणते. अजी नाही म्हणते माझ्या सासऱ्यानं मनाई केली म्हणते. नाही नाही म्हणते मी तुझा सासरा काय म्हणते तर मी पाहून घेईन म्हणते, चाल म्हणते. त्या बाईचा हात धरून तिले तिथं जेवण करायला नेलं, ते गेली जेवण करायला. पहा तोही द्यायचा प्रयत्न सफल नाही झाला. त्याच्यानंतर तरी तिनं सांगितलं नाही ना आई वडिलाले, फक्त ते भगवंताचं भगवंताले सांगत होते का भगवंता तू आहे, मारणारा तारणारा तू आहे, तुले जे काय करायचं आहे ते तू कर. त्याच्यानंतर सासऱ्यानं बंडी धुतली, नवरा आणि बायको आता इले वावरात न्यायचा आणि विहिरीत ढकलायचं, त्यानं तिसरा प्लान रचला. त्याच्यानंतर पा वावरात गेले, थोडं बहुत त्यानं काम वगैरे केले. आता म्हणते एक काम कर म्हणते, चाल म्हणते, नवरा म्हणते विहिरीवर जाऊ म्हणते आणि पाणी आणू म्हणते, आपण आणलेले शिजोड्या खाऊ म्हणते. आता त्याचा प्लॅन असा होता का इले पाणी काढायला लावायचं आणि विहिरीत ढकलून द्यायचे. भगवंत पहा तिथं बी कसा आडवा गेला. जसं विहिरीपाशी विहीर काही दूर असताना एक काळा कुत्रा आणि पांढरा कुत्रा, दोन कुत्रे दोन कुत्रे गेले, तिच्या त्या मुलीला नाही चावले, फक्त तिच्या नवऱ्याला आणि बापाले म्हणजे सासऱ्याले इतके चावले का विचारता सोय नाही. शेवटी त्याच बाईनं त्याला बंडीत टाकलं आणि गावात आणलं. गावात गाडी करून त्याला सेवाग्रामला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात भरती केलं. म्हणजे पहा ते किती ध्येयवादी मुलगी समजा, पण तरी तिनं नाही सांगितलं का मला यानं मारण्याचा प्रयत्न केला. शेवटी आज ते महाजन कुटुंब परिवार आपल्या मार्गामध्ये आहे. आणि आज बहुतेक मला वाटते ज्या सासरा कार्यकर्ता काहीतरी आहे, ठाकरे का काहीतरी माहीत असेल, महाजन त्यांचा सरनेम आहे. म्हणजे पहा भगवंत म्हणजे पहा त्या मुलीचं कसं जीवन वाचवते. म्हणून सेवकाच्या मुलीनं ध्येयवादी बना आणि ध्येयानं वागा. तुमच्या बालाले का केसाले का मासाले सुद्धा ध धक्का लागत नाही. फक्त आता आमच्यावर सुद्धा अशी परिस्थिती बितली आहे. माझी मुलगी अनेकापरी गेली, सुधाकर भाऊची बी मुलगी अनेका त्यांच्यावर बी पुष्कळ अशी म्हणजे हे झाले, सासूचे म्हणा याचे म्हणा, पण तरी आमचं त्याला सांगणं एक होतं का तुम्ही फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो करणारा आहे, तो भगवंत आहे, जे काय करेन तो भगवंत करेन. आज आता काही थोडं बहुत चांगलं चांगलं ऐकायला येते. परमेश्वरा अशीच तुमची कृपा राहू द्या. आता आमच्या घरी <coughs> सुनांना आणि मुलींना काही योगासाठी कार्य चालू केले भगवंता, त्यांना बी संतती योगाची पुत्रप्राप्तीची योग द्यावा अशी मी भगवंताच्या चरणी विनंती करतो. भगवंत योग देतील, सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी योग देतील. आणि एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. माझ्या बोलण्या चालण्यात भगवंता या पंधरा दिवसात वागण्यात व्यवहारात लेनदेनमध्ये काही कुठं मी चुकलो बाबा याची मला भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, वाराणसी आई क्षमा करतील. इथं उपस्थित असलेले सेवक सेविकींना बालगोपाल अध्यक्ष मला क्षमा करतील. सर्वांना माझा नमस्कार.
कुणाला काही बोलायचं आहे?